शुभ सकाळ सखींनो, आज बनवूया आपण अळू वड्या. तर बघा, ही अळूची पाने स्वच्छ धुवून घेतली आणि ही साईडची जी जाडसर अशी रस्ती याची ही सुद्धा कापून घ्यायची आहे. तर मी पाच सहा पाने घेतलेली आहे आणि यामध्ये टाकायला आपल्याला याचा ठेचा करायचा. हिरवी मिरची, लसूण, अद्रक, जिरे आणि कोथिंबीर हे आपण मिक्सरमधून काढूया. एका भांड्यामध्ये आपण दोन वाट्या बेसन पीठ घेतलेलं आहे आणि मिरचीचा हा ठेचा बारीक केलेला, चिंचेचं पाणी करायचं आहे थोडं आणि ते टाकायचं आहे. जेवढं तुम्हाला आंबट आवडतं त्यानुसार, चवीनुसार मीठ आणि तीळ. आता हे छान फेटून घ्यायचं. आवश्यकता असली तर पाणीसुद्धा टाकायचं, पाणी लागतंच त्याला. बघा, घट्ट भिजवलं, हे पातळ नाही आहे कारण आपल्याला पाण्याला लावायचं आहे, तर असं घट्टच पाहिजे. तर बघा, आता असं मोठं ताट घेतलं उलटं करून, त्यावरती असं पान ठेवायचं आहे आणि हाताने आता आपण याला हे लावून घ्यायचं आहे सर्व साईडने व्यवस्थित. बघा, एका पानाला लावलं की दुसरं पान असं ठेवायचं. आता याला पण लावून घेत आहे, याला पण सर्व पतल्या भागाने लावून घेण्याचं. दोन पानं झाले आपले. आता तिसरं पान टाकूया आपण. एक सरळ उलटं असं घ्यायचं आपण, म्हणजे इकडचा भाग इकडं आणि इकडचा भाग इकडं, अशाप्रमाणे आपण हे पानाला लावून घ्यायचं आहे. आता असा रोल करायचा आहे आपल्याला. साईडनी ही आतमध्ये टाकायची पान. असे रोल तयार करूया. त्या प्लेटला तेल लावलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला रोल ठेवायचे आहेत. बघा, पातेलं ठेवलं, त्यामध्ये पाणी उकडलेलं आहे आणि अशी अळणी ठेवायची आणि ही आपली रोलची प्लेट यामध्ये ठेवायची. एक वीस मिनिट तरी फुल गॅसवर आपण याला वाफवून घेऊया झाकण ठेवून. बघा, वीस मिनिट झालेले आहे. आता रोल थंड झाले, आपण आता याला कापून घेऊया. व्यवस्थित वड्या पाडायच्या. आता आपण या सर्व वड्या फ्राय करायच्या आहे. मीडियम गॅसवर करायच्या, कारण कुरकुरीत होतात मीडियम गॅसवर केल्या तर.
बघा, आपल्या कुरकुरीत अळूवड्या तयार आहेत. माझा प्रकार कोणाला आवडला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि जे कोणी नवीन बघत असेल सबस्क्राईब करायला विसरू नका.